गोदरेज हिलव्यू कंपनीकडून खानाव ग्रामपंचायतीला रुग्णवाहिका भेट, विविध मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण. खालापूर तालुक्यातील खानाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या गोदरेज हिलव्यू इस्टेट या कंपनीने खानाव ग्रामपंचायतीला रुग्णवाहिका भेट दिली आहे. उपसरपंच मंगेश पाटील, स्थानिक युवा नेते भूषण पाटील यांच्या पुढाकारातून ही रुग्णवाहिका मिळाली असून गरज असेल तेव्हा रुग्णांना या रुग्णवाहिकेच्या सेवेचा लाभ घेता येणार आहे. गणेश उत्सवाच्या पहिल्या दिवशी रुग्णवाहिकेचे लोकार्पण विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी हबप रामदास महाराज पाटील, सुनील पाटील, प्रभाकर पाटील, अनंता घोंगे, संतोष घाटे, मारुती वाघमारे, तुळाजी भोईर, भरत पाटील, पांडुरंग पाटील, जयदास गोंगे, दिनेश पाटील, गोदरेजचे व्यवस्थापक अजय सेंदान सिंग, मायकल ऑगस्टियन यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.